महाराष्ट्राचे सुपुत्र आणि मराठी माणूस सुभाष सोनकांबळे यांचे बहुचर्चित पुस्तक आय म्या पंतप्रधान पाह्यला याचे प्रकाशन आता थेट लंडनमध्ये होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकात होणाऱ्या या प्रकाशन सोहळ्यानंतर हे पुस्तक जगभरातील 100 देशांत उपलब्ध होणार आहे. या पुस्तकात सोनकांबळे यांनी भारताने पाकिस्तानवर केलेल्या ऑपरेशन सिंदूरमधील विजयी गाथा तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय सैन्याचे नेतृत्व याचे सविस्तर वर्णन केले आहे. पाकिस्तान आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद भारतापुरता मर्यादित नसून संपूर्ण जगाच्या प्रगतीसाठी घातक आहे, असा ठाम संदेशही या पुस्तकातून देण्यात आला आहे. मुंबईवरील 26/11 दहशतवादी हल्ला, अजमल कसाबचा पराभव आणि नुकत्याच घडलेल्या पहलगाम हल्ल्याचे वास्तव याचा उल्लेखही लेखकाने आपल्या पुस्तकात केला आहे. दहशतवादाचा खरा चेहरा जगासमोर आणत त्याच्या समूळ उच्चाटनासाठी भारत कसा विश्वगुरू ठरू शकतो, हे यातून मांडले आहे. आय म्या पंतप्रधान पाह्यला हे पुस्तक केवळ आत्मकथन नसून दहशतवादाविरुद्धचा शंखनाद आहे. त्यामुळे भारताबरोबरच संपूर्ण जगाला नवी दिशा देणारे हे पुस्तक ठरणार आहे.
पंतप्रधान पाहिला हे माझं आत्मकथन आहे. देशामध्ये 26/11 सारखा जो दहशतवादी हल्ला झाला, दहशतवादी हल्ला झाल्याच्या नंतर या देशासाठी आपण सामान्य नागरिक म्हणून काहीतरी केलं पाहिजे. आपण या देशाचे नागरिक आहोत आणि या देशाप्रती काहीतरी आपली जबाबदारी आहे. म्हणून मी देशामध्ये दहशतवाद विरोधी कार्यक्रम केले आणि हे दहशतवाद विरोधी कार्यक्रम हेच आणि त्यामधून निर्माण झालेलं काम हेच माझे या पुस्तकाच्या निर्मितीचं प्रमुख कारण आहे. आत्ता जो पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, पाकिस्तान जो पुरस्कृत जो दहशतवाद आहे, हा दहशतवाद भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला किती घातक आहे, हेच या पुस्तकाच्या माध्यमातून मी संपूर्ण जगाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून जसा हा दहशतवाद भारतालाच नव्हे तर जगाची आर्थिक आणि सामाजिक प्रगती बिघडवू शकतो आणि संपूर्ण जगानं एकत्र येऊन जे जे देश, विशेषतः पाकिस्तानसारखे देश आहेत, या देशांना बहिष्कृत करावं आणि त्यांच्यावरती आर्थिक आणि सर्वच निर्बंध लादावेत. यासाठी मी यापुढे 100 अधिक देशामध्ये जाऊन या पुस्तकाचं प्रकाशन करणार आहे आणि त्या देशातील लोकांना दहशतवादाच्या विरोधात लढण्यासाठी जागा करणार आहे.